ठाणे मुंबई येथे पुण्याहुन जाऊन दिव्यांगांपर्यंत व्हीलचेअर मोफत सहकार्य मधुताराचे. दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे यांनी ठाणे कोपरी मुंबई येथील शहाऐंशी टक्के पायात दिव्यांग असणाऱ्या अनिता विश्वकर्मा यांना पुण्यावरून जाऊन मोफत व्हीलचेअर भेट दिली. ही व्हीलचेअर पुण्यातील लोहगाव येथील श्री वसंतजी खांदवे सर यांनी त्यांच्या दिवंगत मातोश्री यांच्या स्मरणार्थ मधुताराच्या गरजू दिव्यांगांपर्यंत पोहोचवावी म्हणून भेट दिली होती. ठाणे कोपरी येथील माननीय नगरसेविका मालतीताई पाटील आणि रमाकांत दादा पाटील शिवसेना शिंदे गट यांच्या अंजनी पुत्र वीर हनुमान सेवा संस्था यांच्या भव्य आरोग्य शिबिरात मधुतारा सहकारी श्री नरेशजी मोरे सर, जयस्वाल साहेब, मालतीताई पाटील, रमाकांत दादा पाटील यांच्या हस्ते व्हीलचेअर अनिता विश्वकर्मा यांना देण्यात आली. यावेळी दिव्यांग अनिता विश्वकर्मा यांनी व्हीलचेअर मिळाल्याबद्दल मधुताराचे आभार व्यक्त केले. यावेळी नगरसेविका मालती पाटील यांनी पुण्यावरून येऊन व्हीलचेअर आणल्याबद्दल मधुतारा प्रमुखांचे कौतुक केले. राज्यभर रुग्णांसाठी, दिव्यांगांसाठी निस्वार्थपणे कार्य मधुतारा फाउंडेशन करते आणि आम्ही नेहमीच मधुतारा सोबत जुळून राहू, असे शिवसेना संघटक कोपरी ठाण्याचे श्री रमाकांत दादा पाटील यांनी म्हटले. यावेळी मधुतारा सोबत श्री नरेशजी मोरे यांनीही मधुतारा सोबत आपण नेहमीच सोबत राहू कार्य करीत असल्याने आज आरोग्य शिबिरात दिव्यांग व्यक्तीला व्हीलचेअर देण्यासाठी आज सोबत आहोत याचा आनंद होतो. यावेळी मधुतारा सहकारी श्री जयस्वाल साहेब यांनीही आनंद व्यक्त करत मधुताराच्या कार्याचे अभिनंदन केले. यावेळी वीर हनुमान सेवा संस्था यांच्या वतीने मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे, श्री नरेशजी मोरे, श्री जयस्वाल साहेब.
समोर बघा.
नमस्कार. आज ठाण्यामध्ये पाच पाटली वीर येथे कोपरी गावामध्ये अंजनीपुत्र हनुमान या संस्थेच्या माध्यमातून आमचे रमाकांत दादा पाटील हे त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून नगरसेविका म्हणून इथं काम करतात आणि समाजोपयोगी असं बऱ्याचशा गोष्टी राबवतात. आज आमच्या नरेश मोरे साहेबांच्या माध्यमातून आज इथं आरोग्य शिबिर सुद्धा त्यांच्या इथं राबवलं गेलं आहे. तसंच मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन यांच्या वतीने जी व्हीलचेअर मी मधुतारा फाउंडेशन म्हणजे मी संस्थापक अध्यक्ष नितीन शिंदे जे पुण्यावरून घेऊन आलोय त्याच्यासाठी वसंत खालवे साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की वसंत खालवे साहेब, आपण जे व्हीलचेअरसाठी सहकार्य केलं ती व्हीलचेअर आज या या भगिनीला अनिता विश्वकर्मा या भगिनीला जी शहाऐंशी टक्के दिव्यांग आहे तिला देण्यात आली. आणि हे आमचे मित्र नरेश मोरे साहेब आणि ललनजी जयस्वाल साहेब आणि आमचे नगरसेवक रमाकांत दादा पाटील यांच्या हस्ते आम्ही सुपूर्द करतोय. त्याच्यासाठी खरंच खूपच अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे हा, कारण की असं समाजकार्य करणारी जी लोक आहेत त्यांच्या हातून जर समाजकार्य घडतच असेल तर खरंच अंजनीपुत्र हनुमानाचा आशीर्वाद त्याच्यावर असल्याशिवाय राहत नाहीये. त्यासाठी पुन्हा एकदा मी रमाकांत दादांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, नरेश मोरे साहेबांचे आभार व्यक्त करतो, जयस्वाल साहेबांचे आभार व्यक्त करतो, महाराजांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या ताई ज्या माझ्या नगरसेविका आहेत त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो की हे जे अनमोल कार्य आज आपल्या शिबिरामध्ये देण्याचं भाग्य मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन यांना घडले, त्यासाठी खरोखर मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.